पोलीस स्टेशनमध्ये ही केसचे ॲलिगेशन्स असे होते थोडक्यामध्ये की मिस्टर एस के अगरवाल आणि मिस्टर विशाल अगरवाल यांनी त्यांच्या ड्रायव्हरचं किडनॅपिंग आणि अबडक्शन केलं असे त्यांच्यावरती आरोप होते. थोडक्यात हे आरोप पंचवीस मे दोन हजार चोवीसला गुन्हा दाखल करण्यात आला. आमची भूमिका अशी होती की एकोणीस मे दोन हजार चोवीसला जेव्हा घटना घडली त्याच्यानंतर ह्या व्यक्तीला म्हणजे ड्रायव्हरला जो फिर्यादी आहे या केसमध्ये येरवडा पोलीस स्टेशननी अकरा ते बारा तास चौकशीसाठी बसवून ठेवलं होतं. चौकशी झाल्यानंतर रात्री अकरा वाजता एकोणीस मे दोन हजार चोवीसच्या रात्री अकरा वाजच्या सुमारास हा जो फिर्यादी आहे हा आपल्या घरी निघायला बाहेर पडला. बाहेर खूप मॉब उभा होता म्हणून फिर्यादीचं असं म्हणणं होतं की त्याच्या सेफ्टीसाठी, त्याच्या सुरक्षिततेसाठी तो मिस्टर अगरवालाच्या घरी राहिला. पूर्ण रात्र घरी राहिला. याच्यात C C T V cameras आहेत, त्याचे कॉल डिटेल रेकॉर्ड्स आहेत, त्याचे टावर लोकेशन्स आहेत, हे सर्व गोष्टी आहेत. दुसऱ्या दिवशी सकाळी ॲडमिटेडली त्याची बायको, फिर्यादीची बायको आणि त्यांचा मुलगा हे त्याला घ्यायला आले आणि तो आपल्या घरी निघून गेला. म्हणजे वीस मे दोन हजार चोवीसपासनं फिर्यादी आपल्या घरीच राहायला आला होता. पंचवीस मेला हा गुन्हा दाखल झालेला आहे. ह्याच्यात दोन गोष्टी महत्त्वाच्या आहेत की मिस्टर विशाल अगरवालला ॲडमिटेडली छत्रपती संभाजीनगर इथून अटक झाली होती एकवीस मे दोन हजार चोवीसला. त्यांचा ह्याच्यात काही संबंध नाही, ही ॲडमिटेड पोझिशन आहे. मिस्टर एस के अगरवाल वीस मे दोन हजार चोवीसपासून पंचवीस मे दोन हजार चोवीसपर्यंत कंटिन्युअसली इन्व्हेस्टिगेटिंग एजन्सीजच्या कस्टडीमध्ये सारखे असायचे दहा दहा बारा बारा तास दिवसातनं, कारण चौकशी चालू होती. म्हणजे ॲडमिटेडली या दोघांचीही तसं डायरेक्टली ह्या का ह्या गुन्ह्याशी संबंध होऊ शकत नाही. तरी आता ही काही केस संपलेली नाही, ट्रायलच्या स्टेजला आपण पाहता येईल. आज जामिनासाठी आम्ही आर्ग्यू केला आणि आम्हाला जामीन मिळाला.
आता येता येणार नाही, त्याची काय कारण आहेत आणि सुरेंद्र कुमार हे पूर्ण बाहेर येऊ शकतात का किंवा दुसऱ्या केसमध्ये, अर्थात त्यांच्यावर दुसरी केस नाहीच आहे, त्याबद्दल सविस्तर सांगा जरा.
तर मिस्टर सुरेंद्र कुमार अगरवाल आज जामिनावरती त्यांचे बेल बॉन्ड्स एक्झिक्यूट झाले तर आज किंवा उद्या सकाळपर्यंत ते बाहेर येऊ शकतात. मिस्टर विशाल अगरवालांचे अजून एक किंवा दोन मॅटरमध्ये जामिनाचा अर्ज पेंडिंग असल्यामुळे त्यांना थोडी वाट पाहावी लागेल.